मंडणगड तालुक्यात आठवड्या बाजाराची तीन तेरा. मंडणगड नगरपंचायत होऊन दहा वर्षे पूर्ण होत आले असताना अद्याप मंडणगड नगरपंचायत आठवडा बाजारपेठ जागा उपलब्ध तयार करून का देत नाही, असा प्रश्न व्यापाऱ्यांना व नागरिकांना पडला आहे. त्यामुळे सद्यस्थितीला मंडणगड बाजाराची तीन तेरा वाजले आहेत. ते म्हणजे एक भाजीपाला, फळे, खेळण्याचे दुकान हे मंडणगड तालुक्यातील भिंगळोली ग्रामपंचायतच्या हद्दीत भरत आहेत. दुसरे म्हणजे सुकी मच्छीचा बाजार हा मंडणगड बसस्थानकाच्या आजूबाजूला होत आहे. तिसरं म्हणजे ओली मच्छीचा बाजार पाट रोड या ठिकाणी भरत आहे. या प्रकारे तीन ठिकाणी बाजार भरत आहे. मंडणगड तालुक्याचा बाजार तीन ठिकाणी भरत असल्यामुळे तीन तेरा वाजले आहेत. त्यामुळे बाजार कुठे भरला आहे हेच समजत नाही. भाजी, फळे, सुकी मच्छी, ओली मच्छी हे खरेदी करायचे असल्यास तीन ठिकाणी फिरावे लागत आहे. ग्राहकांचा नाहक खर्च होत आहे. या तीन ठिकाणी जायचं म्हणजे दहा ते पंधरा मिनिटे चालावे लागते. त्यामुळे धावपळ होताना दिसत आहे. या जास्त अंतरामुळे ग्राहक कुठल्या तरी एका बाजाराला पसंती देताना दिसत आहेत. मंडणगड नगरपंचायतच्या आठवडा बाजाराला उदासीनता का? का आतापर्यंत जागा उपलब्ध करून दिली गेली नाही? नगरपंचायतला कर जास्त मिळत आहे का? अनस्तव करोडच्या जागा खरेदी करण्यात मंडणगड नगरपंचायत व्यस्त आहे का? आठवडा बाजाराला तसेच बाजारपेठेला नगरपंचायत जागा कधी उपलब्ध करणार, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. सामान्य नागरिकांच्या व्यापाराकडे नगरपंचायत डोळेझारपणा करत आहे का? मंडणगड बसस्थानकाच्या आजूबाजूला असलेले व्यापारी आठवडा बाजार म्हणजे आल्यामुळे त्यांच्याही व्यापारात धंद्यात वाढ होत असे. परंतु हा आठवडा बाजार मंडणगड बसस्थानकापासून दूर गेल्यामुळे त्यांच्याही व्यापारात घट झाल्याचे दिसत आहे. या सर्व गोष्टींकडे नगरपंचायत तात्काळ लक्ष देऊन व्यापार संकुलन कसे होईल याकडे लक्ष दिले पाहिजे.